जामनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी ललिता गोपाळ. पाहूया काही ठळक वृत्त. बामसेफ संघटनेच्या राष्ट्रीय मुस्लिम एवं ऑल इंडिया एकता फोरमच्या विद्यमाने भुसावळ येथे भव्य खानदेश विभागीय प्रबोधन महासंमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. महासंमेलनाचे अध्यक्षस्थान राष्ट्रीय अध्यक्ष वामन मेश्राम यांनी भूषवले, तर उद्घाटन हजरत मौलाना सज्जाद नैमानी खानकाह ए नोमानिया यांच्या हस्ते करण्यात आले. महासंमेलनास मार्गदर्शन करण्यास ऑल इंडिया पर्सनल लॉ बोर्डचे सेक्रेटरी मौलाना उमरेन महफुजर रहमान हे उपस्थित होते. मूलनिवासी बहुजन समाजाच्या विविध समस्यांबाबत उपस्थित मान्यवरांनी सखोल असे मार्गदर्शन केले. भुसावळ येथे पार पडलेल्या या महासंमेलनाला बहुजन समाजातील सर्व स्तरातील जनता मोठ्या संख्येने उपस्थित होती.
तर आज या ठिकाणी राष्ट्रीय मुस्लिम एवं ऑल इंडिया एकता फॉरम खानदेश विभागीय प्रबोधन महासंमेलनाचे आज या ठिकाणी आयोजन करण्यात आलेले होते. भारत मुक्ती मोर्चा वामन मेश्रामजी हे या ठिकाणी उपस्थित होते. त्याचप्रमाणे मुस्लिम बांधव व इतर जाती धर्माचे जातीय धर्म बांधव व लोक या ठिकाणी मोठ्या संख्येने हे उपस्थित होते. की तुम्ही कोणकोणते विषय या ठिकाणी मांडलेले आहेत?
मी या ठिकाणी जे मुस्लिम्स आहेत आणि SC ST OBCमध्ये बंधुभाव आणि भाईचारा निर्माण व्हायला पाहिजे याबद्दल माझा आग्रह आहे. त्याबद्दल मी देशभर ही जागृतीची चळवळ चालवत आहोत आणि असे प्रयत्न देशभरामध्ये चालू आहेत.
म्हणजे आतापर्यंत
प्रयत्नाचा भाग म्हणूनच हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला.
आतापर्यंत कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये हे कार्यक्रम होत गेलेले आहेत?
काल मी कलकत्त्यामध्ये हा कार्यक्रम करून आलो. अशाच प्रकारचे कार्यक्रम उत्तर प्रदेशामध्ये झालेले आहेत, बिहारमध्ये आहेत आणि आणखी डिसेंबरपर्यंत कमीत कमी 400-500 कार्यक्रम होणार.
जे खानदेश विभागीय प्रबोधन महासंमेलनाचे जे आयोजन करण्यात आलेले होते, तर या ठिकाणी मुस्लिम बांधव त्याचप्रमाणे इतर धर्मीय बांधव या ठिकाणी उपस्थित आहे. आपण त्यांच्याकडून याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेऊया.
आज या ठिकाणी भुसावळमध्ये खानदेशस्तरीय मुस्लिम परिषदेचं आयोजन केलेलं होतं आणि या परिषदेचा जो मुख्य विषय होता, मजलूमाचा इत्तेहाद कायम केल्याशिवाय ह्या देशामध्ये क्रांती संभव नाही. तर मजलूम ह्या शब्दाचा अर्थ होतो की हजारो वर्षापासून जे लोक ब्राह्मणी व्यवस्थेचे गुलाम आहे आणि यांचं संघटन बांधल्याशिवाय, यांचं एकता निर्माण केल्याशिवाय या देशामध्ये क्रांती होऊ शकत नाही. कारण की वर्तमान भारतामध्ये 6000 जाती आहे आणि 6,000 जाती असताना 72,000 पोट जाती या देशामध्ये निर्माण केलेल्या आहे आणि जातीच्या आधारावर आम्ही इथल्या व्यवस्थेने 3,500 वर्षापासून आम्हाला गुलाम केलेला आहे. तर त्या जातीला जोडण्यासाठी, सर्व समाजाला जोडण्यासाठी इथल्या SC, ST, OBC यांच्यातून धर्म परिवर्तित झालेले जैन, ख्रिश्चन, लिंगायत, मुस्लिम आणि बुद्धिस्ट ह्या सर्व बांधवांची ही मीटिंग होती. कारण की ह्या देशाचे हे सर्व 85% मूलनिवासी लोक आहेत आणि मूलनिवासी लोक तुकड्या तुकड्यामध्ये यांचं विभाजन झालेलं आहे आणि या मूलनिवासी लोकांचं तुकड्या तुकड्यामध्ये विभाजन झाल्यामुळे 3.5% ब्राह्मणी युरोशियन जो ब्राह्मण वर्ग आहे तो हजारो वर्षापासून आमच्यावर राज्य करत आहे. आणि वर्तमान भारतामध्ये मुस्लिम लोकांच्या ज्या समस्या आहे, तर तीन तलाकचा मुद्दा असेल, कॉमन सिव्हिल कोडचा मुद्दा असेल आणि वर्तमानामध्ये मुसलमानांनी काय खायचं, काय प्यायचं, काय बोलायचं, काय कसे कपडे घालायचे याच्या संदर्भामध्ये मोठ्या प्रमाणात त्रास दिला जात आहे. तर इथले जे मूलनिवासी SC, ST, OBC यांच्यातून धर्मपरिवर्तित झालेले जैन, ख्रिश्चन, लिंगायत आणि मुस्लिम या सर्व बांधवांनी मिळून ही परिषद आयोजित केलेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये या सर्व लोकांचं संघटन बांधलं जाईल. कारण की आम्ही या देशामध्ये मजलूम लोक आहोत आणि जर येणाऱ्या काळामध्ये जर आमचं संघटन बांधलं गेलं, आमचा इत्तेहाद कायम जर झाला, तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही या देशाचे शासक, मालक आणि आम्ही आझाद होऊ शकतो असं मला वाटतं.
पूरे मुल्क में ये बेदारी और ये जानकारी आम हो रही है कि मुल्क की जो अक्सरियत आबादी है, मेजॉरिटी है, वो मज़लूम है. उनको आपस में लड़ा रहे हैं कुछ लोग. अब वो इकट्ठा हों, सच्चाई को समझें और इकट्ठा होकर देश में इंसाफ के निज़ाम को कायम करने की मिलजुल कर कोशिश करें.
पुन्हा भेटू, तोपर्यंत पाहत रहा JBN Maharashtra news. नमस्कार.